बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. ST भाडेवाढीविरोधात शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून येवला बस स्थानकात ST बस रोखून धरण्यात आल्या होत्या. या प्रसंगी ST भाडेवाढ रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली. महायुती सरकारने केलेल्या ST भाडेवाढीविरोधात नाशिकच्या येवल्यात शिवसेना उद्धव ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून संतप्त शिवसैनिकांनी येवला बस स्थानकात लालपरी रोखत चक्काजाम आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत STची भाडेवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी केली. याप्रसंगी शिवसेना नेते संभाजी पवार, शहराध्यक्ष संजय कासार, तालुकाध्यक्ष रतन बोरनारे, मॉन्टी मथुरे, छगन आहेर, भाऊ भागवत, पप्पू भुसे, सुयोग गायकवाड, वाल्मिक गोरे, सारी अन्सारी, नितीन पिंपळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी येवला बस स्टँडवर शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाने जी बस भाडेवाढ या ठिकाणी केली, ही बस भाडेवाढ सामान्य जनतेला न परवडणारी आहे. खरं तर आपण पाहिलं असेल, या ठिकाणी प्रवाशांना कुठल्याही सोयी सुविधा या ठिकाणी नाहीये आणि हे असताना शासनाने बस भाडेवाढ या ठिकाणी केली. एका बाजूला लाडक्या बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला त्याच लाडक्या बहिणीकडून बस भाडेवाढ करून या ठिकाणी पैसे घ्यायचे, असा प्रकार या ठिकाणी शासनाच्या वतीने चाललेला आहे. आम्ही ही जी भाडेवाढ शासनाने केली याचा शिवसेना येवला तालुक्याच्या वतीने निषेध या ठिकाणी आम्ही करतो.
शासनाने केलेल्या ST बस दर भाडे दरवाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने ही अन्यायकारक दरवाढ केलेली आहे, ही त्वरित त्यांनी रद्द करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. तसेच येवला बस स्थानकामध्ये तुम्ही सुविधा पुरवू शकत नाही, विद्यार्थ्यांसाठी बसायला साधा स्टँड उपलब्ध करू शकत नाही, सुलभ शौचालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींकडून सुद्धा 5-5 रुपये आकारले जातात, त्यांना मोफत विद्यार्थी सुलभ शौचालय केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
ची जी भाडेवाढ झालेली आहे ती मान्य नाही आम्हाला, त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहोत. मुलांची गैरसोय होती, महिलांची पण गैरसोय होती आणि ST बस ज्या आहे त्या सगळ्या खटारा बस आहे, नवीन बस द्यावा आणि भाडेवाढ जी केलेली ती कमी करावा, ही मागणीसाठी आम्ही बसलेलो आहे आणि ही मागणी होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.